कार्यकर्ते गेली अनेक वर्ष, पस्तीस वर्ष भारतीय जनता पार्टी गेली पस्तीस वर्ष बांद्यात कार्यरत आहेत. बांद्यात गेली तीस वर्ष बांदा सरपंच म्हणून भारतीय जनता पार्टीचाच हा सरपंच लागतो आणि आज आम्हाला खूप खूप अभिमान आहे की आमच्या समाजातील बांदा एवढ्या एवढ्या मोठ्या गावचा उपसरपंच म्हणून उपसरपंच बांदा गावचे उपसरपंच म्हणून चिंदरकर सरपंच मडुरा गावचे, प्रथम ते मडुरा मी विनंती करतो. आप आपण उपसरपंच श्री उपसरपंचांतर्फे सरपंच सत्कार. ग्रामपंचायत मडुराचे पहिले सदस्य म्हणून होते उदय चिंदरकर, नंतर उपसरपंचपदी हे नियुक्त झाले आणि आता लोकांमधून लोकाभिमुख म्हणून त्यांनी या पदावर नियुक्त झाले आहेत. आम्हाला खूप अभिमान आहे की मडुरा गावचा एक व्यक्ती एवढ्या या मोठ्या स्तरावरती आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षा पौर्णिमा हळदणकर यांना मी विनंती करतो की त्यांनी श्री सुनील पाटील सुनील जी आणि त्यांच्या सौभाग्यवतींचा सन्मान करावा. हा खरोखर सन्मान प्रथमेशचा आहे. ज्यांनी स्वप्न बघितलेली असतात लहानपणी असतात की आकाशातनं विमान जात आहे आणि या विमानाचं पायलट हा माझ्या समाजातील आहे. मला खूप खूप मी विनंती करतो हा सत्कार करायचा आहे. आपल्या मुलांचं कर्तृत्व ह्या स्तरावर बघणं हे आई वडिलांचं स्वप्न असतं, म्हणूनच आम्ही समाजातील मंडळी या आई वडिलांचाही सन्मान करतो.
हरगलकर यांचा सत्कार करता आहेत सरपंच श्री उदय चिंदरकर, मिलिंद चौंडकर, कुमार अभय अभय मालवणकर. हा मालवणकर. नारळ नारळ. हा.
शिरोमणी नरहरी सोनार यांच्या पुण्यतिथीच्या औचित्याने आम्ही सावंतवाडी सावंतवाडी आणि बांदा एकच आहे, काही वेगळं नाही आहे, परंतु आपण सर्वांनी मिळून श्री देव दैवज्ञ गणपती मंदिरच्या आपण कलशारोहणचा जो कार्यक्रम केला, आपल्या सर्वांच्या उपस्थितीत, सर्वांच्या सहकार्याने आणि सर्वांच्या उपस्थितीमुळे अतिशय देखण्या पद्धतीने पार पडला. श्री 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 सच्चिदानंद ज्ञानेश्वर भारती महास्वामीजी यांनी हा कार्यक्रम खास गौरविला. त्यामध्ये आपण सर्वांचं मोलाचं सहकार्य होतं, यासाठी मी सर्वांचे पहिल्यांदा ऋण व्यक्त करतो. तसंच मला एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की संत शिरोमणी पुण्यतिथी उत्सव हा जिल्ह्यामध्ये काही मोजक्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि मला वाटतं सर्वात मोठ्या प्रमाणात साजरा करण्याची सुरुवात ही बांदा येथूनच सुरुवात झाली आणि त्या पहिल्या कार्यक्रमात, दोन कार्यक्रमाला मी सुद्धा उपस्थित होतो. आणि आणखी एक महत्त्वाचा असा एक बांद्याचा कोइन्सिडन्स मी सांगतो. गोंडू साळगावकर नेहमी बऱ्याचशा गोष्टी माझ्याशी चर्चा करत असतात आणि आपण सर्व नाती बांधव इथे उपस्थित आहात आणि आपण वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत असताना आपल्याला येत्या काही दिवसांमध्ये वेगवेगळ्या घटनांना सामोरं जाण्याची तयारी करावी लागणार आहे आणि त्यासाठीची लागणारी जे काही गोष्टी आहेत त्यासाठीच आता काही गोष्टी आपल्याला आता आपल्या बिंबवण्यासाठी एक मोठा सर्वांच्या उपस्थितीत आपल्याला एक मेळावा घेऊन सर्व बंधू भगिनींना त्यामध्ये सामील करून या आपल्या व्यवसायामध्ये कशा पद्धतीने स्थित्यंतर होत आहेत आणि कशा पद्धतीने आपण त्यामध्ये आपल्याला स्वतःला सामावून येत्या काळात व्यवसाय केला पाहिजे यासाठी एक वस्तुनिष्ठ असा परिपाठ देणारे काही व्यक्ती आपण इथे जिल्ह्यामध्ये आमंत्रित करू आणि एक अतिशय चांगला असा कार्यक्रम या जिल्ह्यामध्ये घेऊन आपल्या व्यवसायानुरूप काही गोष्टी आपल्याला ज्या त्रुटी आहेत की ज्या गोष्टी आपल्या जिल्ह्यामध्ये नाही आहेत आणि ज्या गोष्टी आपल्या जिल्ह्यामध्ये आवश्यक आहेत अशा गोष्टी करण्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करू. त्याचबरोबर कुंडू साळगावकर यांनी काही दिवसापूर्वी म्हणजे दोन वर्षापूर्वी आपण एक असा प्रयत्न केला होता की आपल्याला दैवज्ञ ब्राह्मण आणि हिंदू सोनार असे स्वतः त्यामध्ये मी सुद्धा बराचसा अभ्यास केलेला आहे. मी पण वकील असला तरी सुद्धा ॲडव्होकेट सुभाष पंदुरकर यांनी एक रीट दाखल केली होती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. ही सर्वात पहिली अशी रीट होती की त्यामध्ये उच्च न्यायालयापर्यंतही आपली खटला चालला आणि आज आपल्या मुलांना बऱ्याच वेळी शिक्षणासाठी येत्या काळामध्ये जे आरक्षण आहेत किंवा व्यवसायामध्ये आपल्याला काही लाभ मिळणारे आहेत जे आरक्षित घटकांकरता आहेत त्यासाठी वंचित व्हावं लागतं. कारण दैवज्ञ ब्राह्मण आणि हिंदू सोनार ही एकच आहे असं शासन मानत नाही. काही दिवसांपूर्वी दोन वर्षापूर्वी कुंडू साळगावकर सुद्धा माझ्यावर बोलले होते आणि आम्ही त्यावेळी तत्कालीन भाजपा अध्यक्ष बावनकुळे साहेब यांना एक निवेदन दिलं होतं की या पद्धतीने आपण एक त्यामध्ये सुधार करा. येत्या काही कालावधीमध्ये आपण त्यासाठी पाठपुरावा करतोय. त्यात एक गोष्ट आम्ही मागणी केली होती की आपल्याला जे जातगटी सोनारांसाठी पोलिसांकडून लावले जातात आणि त्यांची अक्षरशः वरात काढली जायची, त्यामध्ये आता अमेंडमेंट झालेले आहे. आदरणीय चित्राताई वाघ यांनी तो विधानसभेमध्ये प्रश्न मांडला आणि त्याला आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी अतिशय चांगला असा निर्णय घेतलेला आहे आणि संपूर्ण शासन स्तरावर एक कमिटी गठीत होते आहे आणि त्यामध्ये आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची सुद्धा एक कमिटी होईल आणि आपण सर्वांनी त्यामध्ये सहभाग दिल्यानंतर कुठल्याही प्रकारचा पोलिसी जाच आपल्याला होणार नाही. आणि त्यासाठी जे जे प्रयत्न होते त्यामध्ये आपण जे सातत्याने पाठपुरावा केला.